Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जागतिक महिला दिन आणि वडगाव बुद्रुक येथील कैलासवासी शांताबाई उद्यानाचा पाचवा वर्धापन दिन दरवर्षीप्रमाणे उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित महिला भगिनींना 5000 तुळशीची रोपे वितरित करण्यात आली. कार्यक्रमास महिला भगिनींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. विशेषतः परिसरातील ज्येष्ठ महिलांच्या हस्ते तुळशीची रोपे वितरित करण्यात आले. यावेळी माननीय नगरसेवक हरिदास चरवड, केदारनाना जाधव, पूनमताई चरवड, जान्हवीताई जाधव, छायाताई गायकवाड, शीतलताई चरवड, वाबळेताई, संग्राम पवार, देशपांडे साहेब, बाळासाहेब पोरेकाका, शिवाजी पिसाळ, सुरेश कोळेकर, अभिजित आढाव, सुनील चरवड, नंदकिशोर गोसावी यांच्यासह नागरिक, महिला, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी बोलताना माजी नगरसेवक हरिदास चरवड यांनी उद्यान निर्मितीची पार्श्वभूमी सांगितली व सर्व महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. आगामी काळातील महिलांना विविध उपक्रम सातत्याने राबवले जातील असे सांगितले.
5 वाजता गार्डन मध्ये येतो, छान वाटतं, गप्पा छप्पा मारतो, शांत वाटतं सगळं.
आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या सर्व माता भगिनींना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आंतरराष्ट्रीय महिला दिन हा साजरा करत असताना महिलांची समानता, सक्षमीकरण आणि त्यांचं एम्पॉवरमेंट जे आहे ती व्हावी हा आंतरराष्ट्रीय महिला दिनाचा उद्दिष्ट आहे. मला वाटतं ज्या आंतरराष्ट्रीय महिला दिनाचे जनक आहेत क्लारा झेटकिन यांनी प्रथमतः जर्मनी येथे आंतरराष्ट्रीय महिला दिनाची संकल्पना मांडली. पूर्ण जगभरामध्ये एकाच दिवशी महिलांचा सन्मान व्हावा या दृष्टिकोनातून आंतरराष्ट्रीय महिला दिनाची सुरुवात झाली. आणि मला वाटतं त्या निमित्ताने सामाजिक क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, त्या ज्या ज्या वैद्यकीय क्षेत्र असेल किंवा वैज्ञानिक क्षेत्र असेल, उल्लेखनीय काम करणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्याबाबत निश्चितपणे त्यांचा आदर्श घेऊन समाजामध्ये त्यांचं कार्य जे आहे ते पोचवणं आणि त्यांचा सन्मान करणं हे आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने निश्चितपणे उद्दिष्ट आहे. वडगाव बुद्रुक कैलासवासी शांताबाई एकनाथ चरवड उद्यान जे आहे ते 5 वर्षापूर्वी कैलासवासी खासदार गिरीश बापट यांच्या हस्ते या गार्डनचं उद्घाटन झालं. आणि मला वाटतं महिला दिनाच्या निमित्तानं एका महिलेच्या नावाने सुरू होणारं हे गार्डन जे आहे त्याचा अभिमान निश्चितपणे आहे. ज्या नेत्याच्या हस्ते या गार्डनचं उद्घाटन झालं त्यांनी एक आदर्श जो आहे, महिलांचा सन्मान असेल, महिलांची बाबत त्यांचं संरक्षण असेल, महिलांची प्रगती असेल, एक काम करत असताना सार्वजनिक क्षेत्रामध्ये एक आदर्श घालून दिला. त्यांच्या आदर्श प्रमाणे आम्ही सर्वजण कार्यकर्ते काम करतो, त्याचा सार्थ अभिमान आम्हाला सर्वांना आहे. आणि या आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने भविष्य काळामध्ये एक संस्कारक्षम पिढी माता जिजाऊंच्या, माता रमाईच्या आशीर्वादाने व्हावी. सावित्रीबाई फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या आदर्शाप्रमाणे महिलांची पिढी निर्माण व्हावी आणि आदिशक्ती माता जी आहे, आदिशक्ती महिला आहे, महिला जी आहे, ज्या जननीच्या उदरामधून विश्वाची निर्मिती झाली, त्या आदिशक्तीला वंदन करून या महिला दिनाच्या निमित्ताने सर्व माझ्या माता असतील, भगिनी असतील, सर्व महिला वर्ग असेल, यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.